ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना विधानसभा संघटक दक्षिण सोलापूर या पदावर अनिरुद्ध बसवंत दहिवडे यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीचे पत्र तेरा ऑक्टोबर रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे नेते माजी राज्य गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, अमोल शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख अनिता माळगे, युवासेना कार्यकारिणी सदस्या प्रियंका परांडे, युवासेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द व इतर शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.